सह्याद्रीच्या छातीमधूनी धगधगणारा लावा होता, सह्याद्रीच्या छातीमधूनी धगधगणारा लावा होता, स्वराज्याचा रक्षक शंभू वाघाचा तो छावा होता, स्वराज्याचा रक्षक शंभू वाघाचा तो छावा होता. हिंदवी स्वराज्याचे स्वप्न ज्यांनी पाहिले त्या मासाहेब जिजाऊ, ते स्वप्न सत्यात उतरविले ते छत्रपती शिवाजी महाराज. आणि हे स्वराज्य स्वधर्म आणि स्वाभिमान टिकवण्यासाठी ज्यांनी बलिदान दिले ते chatrapati sambhaji maharaj यांना त्रिवार मानाचा मुजरा करून आपल्यासमोर माझे दोन शब्द सादर करतो. आज चौदा मे सोळाशे सहासष्ट साली आजच्याच दिवशी chatrapati sambhaji maharaj जन्मले. स्वराज्याचे धाकटे धनी जन्मले. बालपणी आईच्या मृत्यूमुळे संभाजी महाराज मा जिजाऊच्या सानिध्यात वाढले. ते अतिशय देखणे, शूर आणि विद्या विशारद होते. वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी आग्र्यातून यशस्वी सुटका करून आलेले, वयाच्या चौदाव्या वर्षी संस्कृत भाषेतून बुधभूषण राजनीती हा ग्रंथ लिहिणारे आणि अवघ्या वयाच्या चोवीसव्या वर्षी शिवरायांच्या गादीवर बसलेले संभाजी महाराजांची माहिती काय सांगावी. राजकारणातील बारकावे आणि रणांगणातील डावपेच ते खूप महाराजांच्या पाहूनच शिकले होते. ते विनम्र होते, दानशूर होते, धार्मिक होते. महाराजांप्रमाणेच सक्तीने धर्मावर करणाऱ्या इंग्रज, पोर्तुगीज आणि मुस्लिम सत्ताधीशांना त्यांनी विरोध केला होता. chatrapati sambhaji maharaj गादीवर बसल्या बसल्याच औरंगजेबाने स्वराज्य निळकृत करण्यासाठी महाराष्ट्रावर हल्ला केला. मराठ्यांच्या पाच पटीने सैन्य, अमाप संपत्ती आणि भरघोस दारुगोळा असूनही संभाजी महाराजांनी तब्बल आठ वर्ष गनिमान पुढे स्वराज्याचे रक्षण केले. परंतु आपल्याच काही माणसांमुळे, फितुरीमुळे chatrapati sambhaji maharaj दिनांक एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी दुश्मनांच्या हाती लागले. त्यांना वाचवण्यासाठी अनेक प्रयत्न झाले, परंतु त्यांना यश आले नाही. औरंगजेबाने त्यांना इस्लाम धर्म स्वीकारण्यास जीवन दान देण्याचे मान्य केले, परंतु स्वधर्म सोडण्यास chatrapati sambhaji maharaj स्पष्ट नकार दिला, म्हणून त्यांचा छळ करून हत्या करण्यात आली. अवघे बत्तीस वर्ष आयुष्य लाभलेले chatrapati sambhaji maharaj आजही त्यांचे बलिदान इतिहासाच्या पानावरती अमर आहे आणि लाखो मराठी मावळ्यांना ते प्रेरणा देत आहे. शेवटी जाता जाता एवढेच म्हणेल, स्वराज्याच्या मुक्तीसाठी गनिमांसोबत समर झाले, स्वराज्याच्या मुक्तीसाठी गनिमांसोबत समर झाले, स्वधर्म रक्षण्यास शंभू बलिदानातून अमर झाले, स्वधर्म रक्षण्यास शंभू बलिदानातून अमर झाले.